नाशिक महानगरपालिकेचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या नगरसेविका हेमलता पाटील यांना डावलून सीमा ठाकरे यांची राष्ट्रवादीच्या गटनेतेपदी निवड झाल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. ठाकरे या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे यांच्या सौभाग्यवती असल्यानेच पदाची ताकद वापरून त्यांना गटनेतेपदी पद्धतशीरपणे विराजमान करण्यात आल्याचं बोललं जात आहे. 122 नगरसेवक संख्या असलेल्या महापालिकेत राष्ट्रवादीचे अवघे 4 नगरसेवक निवडून आले आहेत. त्यात पाटील सोडल्या तर बाकीच्या तिघी नगरसेविका नवख्या आहेत. महापालिकेचा कारभार समजता समजता 5 वर्ष कधी निघून जातील हे त्यांनाही कळणार नाही. तरीही ठाकरे मात्र उजव्यास ठरले आहेत. पहिल्यांदाच निवडून आले आहेत. शिवाय गटनेते पदाची माळही त्यांच्या गळ्यात पडली आहे. दुसरीकडे अनुभवी असलेल्या पाटील यांना मात्र पद्धतशीरपणे डावलण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. नाराजीचा सूरही आहे. पूर्वाश्रमीच्या काँग्रेसी असलेल्या पाटील शिंदे गटात दाखल झाल्या होत्या. त्या ठिकाणी फार काळ मन न लागल्याने त्या राष्ट्रवादीत दाखल झाल्या. पक्षात आल्यानंतर त्यांना मानाचे पान देऊन स्थानिक नेत्यांनी त्यांचा सुरुवातीला आदरही केला. पण एकापेक्षा अनेक वेळा निवडून येऊनही गटनेतेपदी विराजमान करण्यात मात्र याच नेत्यांनी त्यांना कात्रजचा घाट दाखवला. प्रदीर्घ अनुभव गाठीशी असल्याने गटनेतेपदी त्यांचीच वर्णी लागणे क्रमप्राप्त होते. प्रत्यक्षात मात्र ठाकरे यांच्या पाठीशी यजमानांची राजकीय ताकद असल्याने त्या सरस ठरल्या, तर पाटील अनुभवी असूनही उपऱ्यास ठरल्या.